नमस्कार मी संचिता मोरजकर मी मुंबईला राहते आणि प्रोफेशनल सिंगर आहे आपल्याला काय त्रास होता मला डायबिटीजचा त्रास होता म्हणजे आहे अजूनही पण पंधरा दिवस झाले गेले पंधरा दिवस झाले मला हा त्रास होता की माझी पायाला खूप माझ्या जळजळ व्हायची त्यामुळे मला झोप लागायची हो आणि प्लस मला युरिनचा पण प्रॉब्लेम होता की युरीनवर मला कंट्रोलच व्हायचं नाही अक्षरशः म्हणजे कपडे भिजायची माळी यायची एवढं माझी अवस्था बेकार होती मग त्याच्यातून मी मग आमचे आहेत विजयदादा पाटील आहेत त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं कारण माझा मित्र आहे किरण पाटील त्याचे ते मोठे भाऊ आहेत मग त्याने मला सांगितलं या औषधाबद्दल आणि मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला व्यवस्थित समजवून सांगितलं या औषधाची काय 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 फायदे आहेत या औषधाचे मग त्याच्यानंतर मग मी ऑनलाईन ते मागवलं औषध आणि मग ते घेतलं आज पंधरा दिवस झाले मला माझा मा पाच दिवसामध्येच पहिला रिझल्ट आला की मला पहिल्या दिवशी शांत झोप लागली पहिल्याच दिवशी आणि मग त्याच्यानंतर मग मी माझं युरिनवर पण कंट्रोल आला हळूहळू आता माझ्या पायाची जळजळ फार कमी झालेली आहे म्हणजे आता म्हणजे तेव्हा दिवसा पण व्हायची गेली चार वर्ष चार पाच वर्ष मी एवढ्या त्रासात होते त्या त्रासातून मला मुक्तता मिळाल्यासारखी वाटते म्हणजे एवढा त्याचा फायदा मला झाला आहे की आता मी इतरांना पण सांगते आणि थँक्यू विजय दल पाटील यांना आणि समर्थ फाउंडेशनला की त्यांनी एवढी एवढं चांगलं हे प्रॉडक्ट काढलं आहे की त्याच्यामुळे सगळ्यांना फायदा होतोय आता मला फायदा झालाय तर मी इतरांना पण त्याच्याबद्दल सांगणार आहे की कसं कसं मी औषध घेऊन बरी झाली आहे याच्यातून मला अजून रिपोर्ट ब्लड रिपोर्ट पण काढायचा पण त्याच्या आधी मी आता माझी एक गोळी होती जी सकाळी सहाशेची आणि संध्याकाळी जेवणाच्या अगोदर घ्यायची ती मी पूर्ण बंद केली पण मला साईड इफेक्ट काहीही झालेला नाही तर आता मी एवढंच हे करते कॉन्सन्ट्रेट करते की मला यातून बरं व्हायचंय कोणता औषध आपण घेतोय आणि किती दिवसापासून मी डी म्हणून जे औषध हे आहे काढा आहे तो सकाळी घेते अनुषापोटी घेते आणि संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक तासापूर्वी घेते आणि दुसरं आहे ते एन्टॉक्स टी आहे ती चहा आहे तर ती मी चहाच्या वेळेला म्हणजे सकाळी आठ नऊ वाजता घेते अस असाच फक्त चहा दीड कपामध्ये आणि संध्याकाळी पण मी घेते साडेपाच सहा वाजता त्याच्याने माझ्या वजनावर पण कंट्रोल येतो आहे हळूहळू मला स्वतःला जाणवते की मी थोडी ॲक्टिव्ह झाले नाहीतर माझं वजन पण एवढं खूप झालेलं होतं टेन्शनमुळे जास्त स्ट्रेसमुळे माझ्या केसांवर पण खूप परिणाम झाला आहे पण त्यांनी मला सांगितलं की केसांचा पण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो या याच्यामध्ये आणि तुमची हाडांची जे हाड वगैरे दुखत त्याच्यावर पण कंट्रोल येतो खूप कंट्रोल आलाय पण एक म्हणतात नाही एक चाळीस पन्नास टक्के मला फरक आलाय त्याच्यातून आता ह्या पंधरा दिवसातच म्हणजे आपल्याला पंधरा दिवसात खूप छान रिलीफ मिळाली सगळ्या गोष्टी असं हो। इतरांना पण मिळू दे त्यामुळे आपण पूर्णपणे समाधानी आहे हो पूर्णपणे समाधानी ओके मॅडम थँक्यू आमच्या समोर सोशल फाउंडेशनचे प्रॉडक्ट घेऊन तुम्हाला जो आला अनुभव तो खूप छान सांगितला आणि तुम्ही इतरांनाही सांगावं आणि इतरांनाही तुम्ही